नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास मेथीच्या पुरीची रेसिपी सादर करीत आहे. मेथी स्वच्छ धुवून घेणे व असं बारीक चिरून घेणे. तेल तापत ठेवणे. असं मेथी अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे हिरवागार कलर येतं. मुलं मेथीची भाजी खात नसतात. पुऱ्या करून दिलं डब्यात की ते खाऊ शकतात व खूप चविष्ट होऊ शकतात. आता आपली मेथी अशी बारीक चिरून घेणे. तर साहित्य: 2 वाट्या मेथी घेणे, 3 वाट्या गव्हाचं पीठ घेणे, 1 वाटी बेसन पीठ, आलं लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या भाजून बारीक केलेली पेस्ट, पुदिना आणि कोथिंबीर घेणे व तीळ भाजून घेणे, धन्या जिऱ्याची पावडर घेणे, हिंग 1 चमचा घेणे, बडीशोप भाजून बारीक करून घेणे व थोडं ओवा घेणे. आता आपण प्रथम पीठ गव्हाचं घेऊ. अशी बारीक मेथी चिरून घेणे, पुदिना कोथिंबीर पण चिरून घेणे. तर मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी बेसनचं पीठ घेणे. अगदी खूप पौष्टिक पुऱ्या होतात. असं अगदी व्यवस्थित कालून घेणे. आता आपलं तेल तापलं आहे. अगदी थोडंच तेल घालणे, जास्त घातलं की मग तळायला तेल जास्त लागतं. आता आपण यात तेल घालून घेणे. वर पीठ घातल्यामुळे तेल थंड होतं.
बडीशोप घातल्यामुळे पुरी पचायला हलकी असते. ओवा घातल्यामुळे स्वाद चांगला येतं. धने जिऱ्याची पावडर घातल्यामुळे खमंगपणा येतं. हिंग घातल्यामुळे पचायला सोपं असतं. पांढरे तीळ घातल्यामुळे खुसखुशीतपणा येतं. आता आपण चवीपुरतं मीठ घेणे. आणि हळद घालणे अर्धा चमचा. हळदीनं कलर छान येतं. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल मिरची पण घालू शकता. लाल मिरचीनं पुऱ्या एकदम लाल कलर येतात, हिरव्या मिरचीनं हिरव्या कलर येतात. आता आपण सगळं पदार्थ एकत्र कालवून घेणे. तेलसुद्धा सगळीकडं लागतं. असं आपले पुऱ्या गरमागरम झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी तुम्ही पाहू शकता. हे पुऱ्या 7 ते 8 दिवस टिकू शकतात. मुलांच्या डब्यात देऊ शकता तुम्ही, घरात नाश्त्याला खाऊ शकता, परत गावाला जाताना नेऊ शकता. एकदम मसालेदार पुरी होऊ शकते. त्यात सगळेच पदार्थ घातल्यामुळे त्याला पौष्टिकता भरपूर असते. मुलंसुद्धा आवडीनं खाऊ शकतात. तर आपलं पीठ सगळं कालवून झालं आहे. तर आलं लसणाचं पाणी घालत आहे मी. अगदी घट्ट मळून घेणे. मळून एक 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवणे. तर तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप छान आला आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे हिरवा कलर येऊ शकतं. लाल मिरची घातले की लाल कलर येतं. असं घट्ट मळून घेणे.
आता आपलं पीठ मळून झालं आहे आणि 10 मिनिट मुरलं सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. वरून थोडं तेल लावणे आणि थोडं पीठ लावून लाटून घेणे आणि इकडे तेल तापत ठेवणे. पदर पदर होण्यासाठी आपण आत तेल लावून दुमडून घेणे. थोडं पीठ लावून लाटून घेणे. अशा टाईपमध्ये तुम्ही लाटू शकता तेल तापेपर्यंत. आता आपलं गॅसवर तेल तापत आहे. पीठ लावल्यामुळं भरभर लाटून होऊ शकतात. सगळ्यात शेवटी थोडं तेल लावलं की मग पीठ आपोआप जातं. अगदी पदर पदर पुरी होऊ शकते. तुम्ही बारके बारके पण लाटू शकता, असं मोठं लाटू शकता. मोठं एकच पोळी लाटल्यामुळे एकदाच 5-6 पुऱ्या होऊ शकतात. अगदी मेथीची भाजी हिरवीगार दिसत आहे. आणि असं झाकण, वाटी, ग्लास काही घेऊ शकता तुम्ही. अगदी असं गोल गोल काढून घेणे. अगदी एकदम सगळे एका आकाराचे होऊ शकतात. असं एका वेळेस 5 होऊ शकतात, 6 होऊ शकतात. अशा टाईपमध्ये तुम्ही लाटू शकता. आपलं तेल तापलं का थोडं ते टाकून बघणे.
जर तुम्हाला एकच पुरी करायची असली, असे बारके बारके उंडे घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. असे छोटे छोटे जरी केलात तरी पदरे येण्यासाठी अशा टाईपमध्ये तुम्ही करून घेणे, पण ह्याला जास्त वेळ लागतं. मोठी पुरी लाटलं की पटपट होऊ शकतात. आता आपण पुरी त्यात घालत आहोत. वर तेल घातल्यामुळं ते फुगतं. असे लाल कलरचे तळून घेणे. आता आपण 2-3 एकदाच घालत आहोत. असा छिद्राच्या टोपल्यात काढणे. अगदी मसाला पुरी खमंग झाली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी फुगून टम झाली आहे. खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. आत बडीशोप असल्यामुळे, ओवा असल्यामुळे अगदी पचायला हलके फुलके पुऱ्या आहेत.
आता आपले पुऱ्या तळून झाले आहेत. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाणे, दह्याबरोबर खाणे, नुसते जरी खाल्लात अगदी चविष्ट लागतात. वरून डाळिंबाचे दाणे जरी तुम्ही खाल्लात खूप चविष्ट लागतात. मेथीचे पुऱ्या तळून झाले आहेत. अगदी पौष्टिक पुऱ्या आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.